आपली राजश्री कशी झोपायची बघा. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग.
बहुत गर्मी हो जाएगी।
कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर.
हेलो, नमस्ते सबको, गुड मॉर्निंग.
तर चला, आमची रुटीनचा स्टार्ट आहे. पिलू बघा, पिलू तर हो गे नसता.
हो गया, हो गया मेरा ब्रेकफास्ट.
कचरा टाकून आलेत, बकेट ठेवलेली आहे, सोनू टाकून आलाय.
ए, टाकून आले.
हा सोनू सोनू आला बघा.
आला.
सोनूला मराठी कळती का नाही <laughs> कसं म्हणताय बघा. तर सोनू बसला या, आता आंघोळीला जाईल. गरम गरम चहा बनवला होता. तर ही बघा गायूनं माझं ओढलेलं आहे टी शर्ट.
मैंने सारा काम किया है, मम्मा ने कुछ नहीं किया.
ए चुप चुप सॉरी, तुम्हाला दाखवते गायूला. गायू झोपलाय. गायू गायू बघितलं का कसलं श्वास घेत आहे जोर जोरानं. पिलू स्टँड ले क्या जल्दी आपण गेल्या जा.
मामा, मेरे को चक्कर आ रही है, मैं स्टैंड के
हे बघा चहा पेलो, ह्याच्यात बिस्किट असं आता फोडून ठेवलेले आहेत. ए सोनू जा, सोनू उठा, पाणी उठा. हे बघा सोनू पाणी उठा ले जा, बकेट ला के चेंज कर जल्दी जल्दी.
अरे क्यों दिखा रहे हो उसको?
<laughs> सोनू बघा
देखो कैमरामैन को शूट कर रहे है.
<laughs> कर ले रहा नहीं, हम कर ले रहा. ऊपर का पडदा ठीक करो.
देखा, बाहुबली में बाहुबली.
बघा दादू बाहुबली झालाय आणि चाललाय तो बकेट घेऊन. धीरे से लगा दो राजा,
गरम है वो, गरम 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 गरम.
हां धीरे से. तो चाललाय बघा, अशी मदत करतो बरं का. आजा जल्दी लगा दे.
मैं बहुत मदद करती हूँ, मैं बहुत मदद करती हूँ.
ही कचऱ्याची बकेट साईडला कर सोनू. हां हां अच्छे से लगा दो धीरे से. किती हुशार आहे बघा सोनू, करतोय काम.
<laughs>
बघा हसतोय. थोडासं काम केलं की त्याला वाटतं की मी लई काम केलं. हां नाही उधर खिसका थोडा बकेट, बस रेट जा बाय कर दो. हां चांद तारे गाणं चाललंय. क्या था ता चांद तारे. आजा पिलू जल्दी चल. तर गाय बघा झोपलंय बरं का गाय.
मेरी कंघी कर दो ना मम्मी.
धीरे से सोनू आजा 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 जल्दी आना. हर टाइम मुझे शूट कर रहे यार लोग. खिल दे खिल दे, आजा जल्दी आजा. तर पिलूचे का नाही कंगी करते बरं का. गाय झोपलेली आहे तोपर्यंत आणि गाय उठल. तुम्ही माझं उघडलं माझा हत्यार
अरे झाड़ा निकालो, देखो मम्मा हमें मारने के लिए क्या रखती है.
मुड़ गया कितना देखो.
हत्यार. हे बघा सोनू काय म्हणतोय, मुडगं किती नाही हे फेकत नाही कचऱ्यात. मी माझ्या हत्यार ठेवलेला
अकेले मैंने मार झेली है.
बघा. अकेले मैंने मार झेली है. ऐका ते बघा काय म्हणतोय सोनू.
मैंने.
मैंने कसं म्हणतोय ऐकलं का? मैंने तोडने में ये किया है. तर लय हे आहे सोनू पिलू भाजी बनवून तुमचे जावई बापू गेले ड्युटीवर. आणि
आ आ मम्मा देखो मुझे कितना मार रही है, बचाओ मुझे.
जोपर्यंत मी के कंगी करत नाही ना पिलू काय करतच नाही स्वतःची कंगी.
देखो अभी ठंडी में मैं बहुत आलसी हो गई.
आता दोघी बहिणीची केस कापते ह्याच्यात
डोगी, रिस्पेक्ट से बोलो हमें, हम बड़े आपसे.
आता सुट्ट्या लागल्या ना शाळेच्या, तर करते.
एक चोटी बनाना स्कूल वाली ऐसी एक चोटी बनाना एक, समझ आ रही है क्या?
एकच चोटी बनव.
मम्मा
हाँ.
सोन्या, सोन्या, चुपचाप बैठ, तू बहुत मार खाएगा यार तू.
अरे टाइम हो गया ना मम्मा, नौ बज
नहीं सोन्या, रात को सोई नहीं, चुपचाप बैठना.
मैं भी नहीं सोया था मम्मा, मुझे भी सोने दो ना.
सोनूला लय मारणार आहे. झारा उचल, मैं उठा के लाऊंगी देख फिर.
देखो आप भी बताओ, नाइंसाफी की मम्मी ने मेरे साथ.
मम्मी मैं
मैं भी नौ बजे तक नहीं सोया था रात के, मुझे नहीं सोने दिया.
अच्छा, रात को नौ बजे हम दोनों एक बजे तक न- जाग रही थी.
हाँ हाँ मैं पता पाँच बजे तक नहीं सोया था.
मैं तो सुबह के छह बजे से.
ए, इधर ला ला तू दिखा.
अरे ऐसे नहीं, तो स्कूल की चोटी जैसी एक एक एक.
हाँ. बघितलं का? सोन्या, बॅक कर आणि चालू कर सोन्या.
मैंने स्कूल की चोटी बोली ना मम्मी, का मुझे ऐसे मुझे रोना आ रहा है.
काय को बचपन कर रहा है कुछ बना.
देखो मम्मा, मेरी बात सुनिए, देखो ऐसे करते हैं, मैं को ऐसे धमकाते, आप भी धमकाते.
बाद में इधर आवाज जोड़ने में ना कुछ देर मदद चाहिए.
क्यों?
अभी नहीं, चार पाँच दिन, आठ दस दिन लग जाएगा ये वीडियो, तब तक तेरा हो जाएगा साली से.
आ, मैं क्या करूँ? हाँ फिर ठीक है ना, मैं सब कुछ कर दूंगी.
माशी की भी ऐसी बेटा,
आज की तारीख है।
क्या मम्मा?
माशी की भी ऐसी थी, मार भी है थी आता सर के इतना ज़्यादा.
मम्मा
सोन्या, दाढ़ी देख देखो सोन्या, फाइनल पेपर सोन्या.
ज्यादा मत छोड़ा करो, बाहर नहीं लगता.
हाँ.
मैं तो सोना को हूँ.
अरे चलो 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 चलो, अरे रुको ना, बाद में आवाज देंगे ना.
कैसा लग रहा है मम्मी?
जो मैं तो सारा क्वेश्चन मैं चाहता हूँ. हाँ देखो मम्मा को, देखो मैं
पिलूला जसं पाहिजे तशा चोट्या बनवून झालेत. मला राजश्रीच्या अशा चोट्या बनवायची, राजश्रीची सेम टू सेम बनवायची. येले पिलू अंदर डाल के आजा, लगा के आजा. आणि हे हे बिस्किट बघा, खाऊन असं टाकते डब्यात, बरणीत भरायचे आहे. पण आता खूप काय आहे, म्हणजे ब्रेड आहे ह्याच्या, टोस्ट आहे, टोस्ट आहे आणि वेग हे बघा टोस्ट दोन दोन पॅकेट वेगवेगळ्या, हे दोन दोन पॅकेट आणि ही दोन दोन वेगवेगळ्या बिस्किटा, त्यामुळं ह्याच्यात ठेवलेली आहे. आता त्याला भरण्यात भरून ठेवते आपल्या आपल्या भरण्या साफ करायसाठी म्हणून असं केलेलं आहे. तर चल बघा पिलू, पिलू पडा पिपडे जा जा ये इस घर में चिरली आहे. ठीक आहे, तर बघा आता कामं करते. काय काय बनवले बघा जावई बापूंसाठी मी ना. तर बघा पिलू काय करते, मग नको. चला चहा पिलेलो आपण, आलो किचनमध्ये. जयूच्या जयूच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. भांडी घासायला ठेवली, द्राक्ष धुवून घेतलेले आहेत, हे बघा धुवून ठेवलेले आहेत. एवढं काही खास भेटलेले नाही, पण बोरं धुवायचे आहेत, हे बघू शकता. एक मिनिट, फसलेले हे बोरं पण धुवायचे आहेत, है का नाही. आणि भाज्या बनवलेल्या आहेत. सोनू बघा काय करून गेलाय, कचरा म्हणला ठेव बाळा त्याला. हे भांड्याचं हे आहे. ले जाएगी. हे बघा भाजी बनवलेली जाय बापून तुमच्या दिली बनवून. फिटर किसले ले जाएगी अभी?
ले जाओ, ले जाओ, पिल्लू, ले जाओ. इधर ही चेयर ले तू, बेडरूम में बाद में चले जाना. तर भाजी बनवलेली काढू आपण. तू इधर ही चेयर लेके बैठ जा अभी. कौन सा पढ़ना तो है, रीड करना तुम्हें. हां, तर हे ठेवते ह्याच्या, म्हणजे खालच्या तवा आहे ना, त्याच्यावर स्वयंपाक बनवलेला आहे आता, म्हणून तो काळा झाला ना. तर जयूचा तवा तुम्हाला माहीतच आहे. मला कमेंट पण येतात, जयो तो तवा कशी ग घासतेस? तेव्हा मग आपला तवा का सगळी भांडी माझी अशीच असतात. मग आता ती खालचं चपात्या पण झालेत त्याच्यावर, रोटी पण काय चार शेकून झालेत सकाळचे.
मैंने की है रोटी कल की, चुप हो जा.
कल नहीं, अभी का सुबह का बोल रहे हैं, कल का तो साफ कर दिया. तरी भाजी बघा अशी बनवलेली आहे मेथीची. झाकून टाकू आणि ठेवूया झाकून, घासायला ठेवते तवा. आता चाललेलो आहे हॉलमध्ये. हॉलची खराबी खूपच आहे, आता बिघडलेली आहे ह्या हालत, हे बघू शकता. थांबा, तर बॅक कॅमेरा केला आहे ना, आता सु खूप थोडंसं धूर लावलेला आहे कॅमेरा. आता चला आपण आता साफसफाई. ही अशी पडलेत ना, पायपुसणी वगैरे घेऊन बसले सोनू पिलू. हे बघा पिलू काय रूप घेऊन आले. हे बघा बॉडी बिल्डर बघा. <laughs> पिलू पिलू उजीब लगा ले, बजा मत, गायू सो रही है, ठीक है. हां, माझं सगळी कामं अशी करून ठेवली सोनू पिलूनी. खूप म्हणजे खूप हे केलेलं आहे. हे चेअरचं कवर आहेत, बेडशीट आणून सोनू असाच करतो, बेडशीट आणतो. मोसम खराब आहे ना, इथं आल्यापासून माझा खोकलाच जाईना झालाय, एवढं म्हणजे हे झालेलं आहे मला तकलीफ. बॉटल बघा पाण्याचे, अभ्यास चाललाय ना मुलांचा, पाण्याची बॉटल हे. आणि हे असं. आज के झोपलाय ना आज सकाळी सकाळी, गाई झोपलं की मन लागत नाही. सोनू पिलू जाते तर त्याला पप्पी घ्यायला लागले तसं, तर घेऊन घेऊन येते. काय करू सांगा, काम असते दिवसभर केलं तरी कमीच आहे. कोपरा राहिलाच की गडबडीत. इकडून ये राणी साहेबा, ह्याच्यात भरायचा एक कापूस पण भरलेला नाही अजून आपण. होय, किती कचरा काय असतो. पडली असती. झालंय बघा.
हे आहेत ते. आता बघा इकडं आपल्या तुम्ही हॉल आहे आपला. लांब थोडंच ठेवते म्हणजे दिसेल तुम्हाला. पाण्याची बॉटल आहे दादू पिलूची. हे आहे. बाबी, जल्दी जल्दी बैठ जाओ पढ़ाई पे आके भी. मुलांना थोडंच ही पडेल ना. आता काय टी व्ही बी व्ही आपली आहे व्यवस्थित अजून हे. चला, आवरलं का नाही सांगा. लूज करते थोडं स्टँड आणि ही बेडशीट नेते आता तिकडं. आणि हे चाललंय इकडं असं बेड आणि इकडं असं गाईचं चाट आहे. गाईला पण बघा निघायला लागले चाट. हे असं निघून जातं आहे, नुसतं निघायला लागले. ती गमच लावायला लागले थोडंफार आता, कारण भिंत्या खराब होतात म्हणून गम यूज करायला झाले मी. तर आता चला जाऊ आपण दुसऱ्या रूममध्ये, त्यामध्ये किचन आता माझं निघतंय का? आ. हे बघा पिलू.
हे हे मैं अपना अड्डा जमा लिया मैंने.
हे बघा, पीछे खिसका वो पैर पोछने वाला पीछे ले. आणि तिच्यावर भिवू नका. ती जी आहे ना हिटर, तिच्यावर जाळी आहे, जाळी आहे. तुम्हाला किती वेळ मी सांगते, तुमच्या काळजीपोटी तुम्ही बोलता मुलांच्या, पण जाळी आहे त्याच्यावर. हां, तर ही बघा पिल्लू सोनू ना ह्यानं खूप घाबरते.
मैंने
दादू, रात को ना जब मैंने वॉशरूम जाती हूँ तो छुपके से इसको सामने रख देता है.
बघा.
पिल्लू पता क्या करती है? पहले पाँच दस सेकंड उसको देखती है, फिर करती है.
दादू जानबूझ के इसको को रात में रख देता है दादू मेरे मेरे सामने.
तर सांगा, ह्या बाहुलीनं काय भीती आहे एवढी, सांगा बरं.
मम्मा, मेरा टी शर्ट कहाँ है?
रात को लगती है.
टी शर्ट धोने के लिए रहने दे.
कल ही तो लिया था.
कोई नहीं, ब्लॅक वाला पेन.
ब्लैक वाला धोने के लिए रख दिया.
नाही, सुक गया हो. हां, तर बघा आता सुकलं तरी आणून घालायला नको वाटतंय मुलांना. व्हिडिओला इथं एंड करते. गाई झोपली अजून. बघा, तुम्हाला टायमिंग पहिलं दाखवते. नाही नाही, गाईला बघून घ्या आणि मग तुम्हाला टायमिंग दाखवते आणि भेटवते. हे बघा, उजेड किती आलेला आहे खिडकीत. हे बघा. आपली राजश्री अशी झोपायची बघा, कसं घोरते बघा. चिल्ला मत. झोपलेला आहे आणि म्हणजे घोरतंय. आणि आता बघा सोनू पिलू पण बसले. टायमिंग बघा किती वाजलेले आहे. आता व्हिडिओला आपण एंड करू. हे बघा, पावणे दहा वाजलेत, आहे का नाही? तर दादा बसलाय बरं का अभ्यास.
हेलो सबको, तो मैं पढ़ाई पे बैठ गया.
हां, बैठ गया. हे बघा, हं? लाला बसला या अभ्यासाला. काय नाही, मी डिस्टर्ब करत नाही त्यांना आणि त्याला हॉलमध्ये बसवते ना. बाय करतो बेटा.
हाय.
हं. पिलू पशी बघा, पिलू पण बसलेली आहे. बाय करा, बाय करा. चला, गाय झोपली आणि भेटवलं आहे तसं तिघांना पण भेटलं आहे. त्यांचा अभ्यास चाललेला आहे आणि मी आता लागते माझ्या मी कामाला निवांत. तर काळजी घ्या. ठीक आहे. व्हिडिओ आवडला की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सपोर्ट करा. धन्यवाद.